जर महाराष्ट्रात बघितलं तर महाराष्ट्र पूर्ण जर 2004चा दुष्काळ असेल, 2013चा दुष्काळ असेल, त्याच्यानंतर हा 2024चा दुष्काळ अत्यंत भयानक दुष्काळ मी पाहतोय. आपण सर्व शेतकऱ्याचे मुलं आहोत आणि प्रत्येक गाईला आपण गोमाता म्हणतो. तर आपण जर पाहिलं तर गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असं म्हणलं जातं की गाईचं प्रत्येक हे जे असेल, गोमूत्र असेल, शेण असेल, ते आपल्याला एक दैवी किंवा धार्मिक विधीमध्ये, परंपरेमध्ये किंवा ज्या याच्यामध्ये आपण वापर करतो. आणि हे जे गोधन आहे, जे पशुधन आहे, ते आज जर या दुष्काळामुळे जर कतलीसाठी जात असेल तर ती खूप मोठी वाईट बाब आहे. तर आज संस्थेकडून जी आपली ओन्ली समाजसेवा संस्था आहे, आज 4 महिन्यापासून मी संस्थेचे एक उपक्रम पाहतोय. रक्तदान शिबिर असेल किंवा यात्रेमध्ये पाणी वाटप असेल, वृक्षारोपण असेल किंवा वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन वेगवेगळे म्हणजे कौतुकास्पद कार्यक्रम म्हणजे करणं, हे सुद्धा कार्यक्रम मी पाहत आहे. तर त्याच्यामध्ये त्यांची फक्त ओन्ली समाजसेवा आहे, त्याच्यामध्ये कोणतंही राजकारण विरहित ते काम करत असतात. आज त्यांनी आपल्या जाणीव फाउंडेशनला कोणतेही म्हणजे जाणीव फाउंडेशनला त्यांनी कोणत्याही प्रकारे म्हणजे सकस चारा न म्हणजे पशुधन हे करतात, सकस चारा एक प्रकारचा उपलब्ध करून दिला आहे. त्याच्यामध्ये मक्याचा आपला खुराक आणि त्याच्यानंतर आपलं कडवळ उपलब्ध करून दिलेलं आहे. तर याचा उपयोग निश्चितच आपले जे पशुधन म्हणजे जे जाणीव फाउंडेशन आहे, जे बिकट परिस्थितीमधून स्वतः स्वयंचलित याच्यानुसार काम करते, त्याला खूप फायदा होईल. जर आपण जाणीव फाउंडेशनचं सुद्धा काम पाहिलं तर खूप बिकट परिस्थितीमधून ते काम करतायत. आल्यापासून 2-3 महिन्यापासून संपर्क आलेला आहे. प्रशासनाशी समन्वय साधून काम करणं असेल किंवा अशा दुष्काळामध्ये आज कुठं प्यायला माणसाला पाणीसुद्धा भेटत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये ते खूप म्हणजे याच्यामध्ये आता काल परवा 12 जनावरं त्यांच्या माहिती मिळाली होती पानगावमध्ये, तर त्यावेळेस पकडले होते. खरंच ते एकदम छोटे छोटे हे आहेत, तर ते कतलीसाठी जाणार होते, त्यांच्या माहितीवरून ते पकडले. आपल्या पोलीस प्रशासनासुद्धा ते एकदम चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. आणि आज या इतक्या वाईट, अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या ओन्ली समाजसेवेने, ओन्ली समाजसेवा बहुद्देशीय संस्थेने एकदम चांगल्या प्रकारची एक आर्थिक मदत देऊन संस्थेचं एक कर्तव्य पार पाडलेलं आहे. आणि याचा निश्चितच फायदा जाणीव फाउंडेशनला होईल आणि जाणीव फाउंडेशन नेहमीच उपकृत राहील याचा मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.